नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. डिसेंबर महिना सुरू झाला की शाळा महाविद्यालयांमधून स्नेहसंमेलनाचे वारे वाहू लागतात. महाविद्यालयांमध्ये स्नेहसंमेलनाची जोरदार तयारी चालू असते. अशातच नाशिकमधील बीजेपी नगर येथील के के वाण इंग्लिश मीडियम शाळेतील स्नेहसंमेलन सोहळा नुकताच संपन्न झाला. प्रसिद्ध उद्योगपती स्वर्गीय रतन टाटा यांना ट्रिब्यूट करणारे नृत्य प्रकार हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. सहावीच्या वर्गात शिकणाऱ्या सृष्टी सचिन काळे हिने यावेळी लक्ष वेधून घेतले. दरम्यान या अनोख्या नृत्याचे विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. राज्यपाल हे पद मिळवून देण्यासाठीचे आमिष दाखवून नाशिकच्या बारावी पास भामट्याने चक्क तमिळनाडूच्या शास्त्रज्ञाला तब्बल पाच कोटींना गंडवलंय. हा धक्कादायक प्रकार समोर आला असून मुंबई नाका पोलीस ठाण्यात संशयित कुलकर्णी विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयिताला दहा दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली असून संबंधित प्रकरणाचा तपास हे पोलीस अधिकारी करत आहेत. एक जानेवारी पासून आतापर्यंत मुंबई नाका येथील पंचतारांकित हॉटेलमध्ये निरंजन कुलकर्णी यांची भेट झाली होती. संशयिताने माझी अनेक राजकीय नेत्यांसोबत ओळख असून राज्यपाल हे पद मिळवून देतो, पण त्यासाठी कमिशन म्हणून पंधरा कोटींचा प्रस्ताव दिला होता. चर्चेनंतर रेड्डी यांना विश्वास बसल्याने त्यांनी या कालावधीत पाच कोटी आठ लाख नव्याण्णव हजार संशयिताला दिले. रक्कम घेताना संशयिताने जमिनीचे बोगस दस्तऐवज दिले, परंतु रेड्डी यांनी कागदपत्रांची चौकशी केल्यानंतर ते खोटे असल्याचे समजताच आपली फसवणूक झाले हे रेड्डी यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी संशयितांना फोनवर संवाद केला असता त्यांना जीवे मारीन अशी धमकी देण्यात आली. रेड्डी यांच्या तक्रारीवरून नाशिक येथील गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी संशयिताला अटक केली असून संबंधित प्रकरणाचा पुढील तपास गुन्हे शाखेचे अधिकारी करत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
Nashik शहरात सोनसाखळी चोरांनी धुमाकूळ घातलेला असून दिवसा ढवळ्या वर्दळीच्या ठिकाणी सर्रासपणे सोनसाखळी चोरीच्या घटना घडतात. शहरात एकाच दिवशी पाच ठिकाणी सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्यानंतर प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. मुलांना शाळेत सोडण्यासाठी बस स्टॉपवर उभ्या असलेल्या एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळीवर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी अगदी क्षणात डल्ला मारलाय. गळ्यातील सोनसाखळी ओरबडताना ही महिला जोरात पडली असून किरकोळरित्या जखमी झाली आहे. तर दरम्यान हा सर्व प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून अशाच प्रकारे एकाच दिवशी पाच ठिकाणी महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी अगदी क्षणात दुचाकीवरून आलेल्यांनी लंपास केले. पोलिसांची मोहीम सुरू असतानाही सोनसाखळी चोर सोनसाखळी चोरून पोबारा करत असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान एकाच दिवशी पाच ठिकाणी सोनसाखळी चोरून चोरांनी जवळ पोलिसांना आवाहन केलं आहे. असं म्हटलं जात आहे. तर लवकरात लवकर या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी समस्त महिला वर्गाकडून केली जात आहे. कुमारी श्रेया गवस हिचा आईसोबत रस्ता ओलांडताना टेम्पोच्या धडकेत मृत्यूचं कारण असलेल्या चालकावर अखेर गुन्हा दाखल झालाय. झरेबांबर येथे दुपारी आपल्या आईसोबत रस्ता ओलांडत असताना मांगोली येथील श्रेया हिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानुसार टेम्पो चालक सुरेश पुंडलिक पवार राहणार चंदगड याच्यावर मृत्यूस कारणीभूत प्रकरणी ताब्यात घेऊन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, अशी माहिती दोडामार्ग पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.